चर्चा झाली हाऊसमध्ये आणि आम्ही आणि मंत्र्यांनी टोटली डिनाय केलं की पेपर लीकच झाला नाही ते म्हणजे पाठ फिरवल्या आणि डिनायच करतात आणि त्यामुळे त्यांना प्रश्न उत्तराचा आम्ही चर्चा मागितलेली नीटवर ते चर्चा पण त्यांनी घेतली नाही का प्रश्नातच त्यांनी ते पूर्ण जो विषय आहे तो गुंडाळला आज त्यांनी एकशे त्र्याण्णव पण आम्हाला कोणाला न सांगता ऑलिम्पिक्सवर घेतली प्रत्येक सेशनमध्येही एकशे त्र्याण्णव एकदाच होऊ शकते आणि आमची मागणी होती की नीटवर झाली पाहिजे ऑलिम्पिक्सबद्दल आम्हाला काही विरोध नाही आहे पण आज ऑलिम्पिक्स फक्त चार दिवसात आहेत आणि आज या चार दिवसात एवढं काय होणार आहे फक्त शुभेच्छाच आम्ही देऊ शकतो पण ज्या सूचना पाहिजे होत्या त्या पुढचं जर जर इंडियात ऑलिम्पिक होणार असेल छत्तीसमध्ये तर त्यासाठी तयारीसाठी मग ते तेव्हा घ्यायला पाहिजे होतं पण आता हे सरकार नीटवर काही चर्चा करायला तयार नाही आहे आणि एवढं उलट आम्ही तर मंत्र्यांचा राजीनामा मागतो पण ते दिलाच करतात ते म्हणतात हे पेपर लीक झालीच नाही म्हणजे तुम्ही विचार करू शकता की हे किती महाराष्ट्राला कितपत मिळाला आहे आणि कितपत देणार आहे त्यावर आपण उद्या सविस्तर चर्चा करू शकत उद्या आता बजेट आहे आणि अनेक असे विषय खास करून पहिले प्रथम तर मला असं वाटतं शेतीसाठी एक वेगळं बजेट झालं पाहिजे कारण महाराष्ट्रामध्ये दे, देशाचा जो कणा आहे आपला शेतकरी महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे एवढे गंभीर विषय आहेत मध्ये पीएम किसानचा असेल पीक विमा असेल अजून अतिवृष्टी आणि दुष्काळाची निधी त्यांना मिळाली नाही आहे अनेक असे विषय आहेत तर उद्या मला असं वाटतं भर थोडा शेतकऱ्यांवर असला पाहिजे ते अपेक्षित आहे युवकांचे अनेक प्रश्न आहेत रोज लोनचे प्रश्न आहेत त्यावर मला असं वाटतं उद्याचा भर एक्सपेक्टेड आहे आणि आता नेमकं काय होतं त्यावर सगळ्याचं लक्ष आहे पण अधिक माहिती उद्या जेव्हा बजेट होईल त्याच्यानंतर आम्ही परि ओ पी एस लागू होणार आहे हिमाचलमध्ये जिथे आमचं सरकार आहे तिथे ओपीएस लागू झालं त्याच गर्दीवर महाराष्ट्रात देखील आणि येणारच आहे सरकार आमचं महाविकास आघाडी तर नक्कीच आम्ही ओ पी एस झालो आज आर्थिक पाहणी अवार त्याच्यावर उत्तर दिलेलं सरकार, सरकार आहे सरकारनं काय नेमकं आहे आणि तुमचं काय सरकारनी ऑलमोस्ट जुनी पेन्शनचं जी आपली जो युद्ध आहे महाराष्ट्रात अनेक दिवसापासून महिन्यापासून सुरू आहे संघर्ष सुरू आहे सर्व सर्व कर्मचारी रस्त्यावर उतरले आहेत पेटून उठला तो मुद्दा पण अजूनही केंद्र सरकार ह्या बाबतीत सिरियस नाही आहे काहीच करत नाहीये उलट आज उत्तरामध्ये त्यांनी नाकार दिलाय की आम्ही जुनी पेन्शन लागू करणार नाही काही काही राज्यांनी भारत देशात जुनी जु, पेन्शन योजना लागू केल्या मग केंद्राला लागू करायला काय हरकत आहे आणि आज जी कपात होते त्यांच्या सॅलरीजमधून कर्मचाऱ्यांची ती डायरेक्ट स्टॉक मार्केटमध्ये खास काही आ, उद्योगपतींनाच फायदा होईल अशी ते कट होत असतात त्यांच्या पेन्शनमधून म्हणून आमच्या आम्ही ह्या गोष्टीचा निषेध करतो आणि जुनी पेन्शन योजना ही ताबडतोब लागू झाली पाहिजे सगळ्या राज्यांमध्ये केंद्राच्या माध्यमातून ती लागू झाली पाहिजे आता तुम्ही राज्य शासनाला सांगा किंवा केंद्राने पण हे एवढे वर्ष खरं तर हा हा जो वाद आहे तो मिटत नाही आहे तो पेटून उठला आहे पण सरकार अतिशय निष्क्रिय आहे या बाबतीत आणि काहीही करत नाही आहे उलट पाठ फिरवले आणि जसं आज आपल्या महाराष्ट्रात आरक्षणाचा विषय पण पेटून उठला आहे आणि सरकार चर्चा पण करायला तयार नाही आहे त्याबाबत त्या बाबतीत त्या कास्ट सेन्सस का करत नाही आहे सरकार एकीकडे तुम्ही महिला आरक्षणाचं बिल पास करता दुसरीकडे जोपर्यंत तुम्ही कास्ट सेन्सस करत नाही तोपर्यंत हे लागू होऊ शकत नाही त्याच सेम पद्धतीत आरक्षण आरक्षणाचा विषय असेल जुनी पेन्शनाचा विषय अनेक असे विषय आहेत आणि म्हणून आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो महाराष्ट्रात महाराष्ट्रात तरी लवकरात लवकर जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे आमचं आग्रहाचं मागणी शासनाकडे दिशाभूल करण्याचे प्रयत्न आहेत केंद्र सरकारचे आणि एनपीएस आणि ओपीएस मध्ये जमीन आसमानचा फरक आहे जो भर त्यांना ओपीएसच्या माध्यमातून पडतो असं म्हणतायत क्लेम करतायत की तो पडणार आहे पण आज जाहिराती असू देत उद्योगपत्यांना लोन्स असू देत अनेक विषय त्याच्यावर तुम्ही एवढा खर्च करताय तो कट करून तुम्ही ओपीएस लागू करा ना तो सवाल मला विचारायचा आहे सरकारला तसं का नाही करत आहे म्हणजे तुम्ही फक्त हे प्रूव्ह होतं हे सिद्ध होतं की हे सरकार फक्त उद्योगपत्यांचं सरकार आहे हे सामान्य लोकांचं सा कर्मचाऱ्यांचा सा वापर करतायत हे आपले कर्मचारी गव्हर्मेंट एम्प्लॉईज आहेत प्रशासकीय अधिकारी आणि राज्यकर्ते हे एका नाण्याची दोन बाजू आहेत आणि तुम्ही त्यांना टोटली आहे त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत केंद्रित करत नाही पण तुम्हाला उद्योगपतींचं पडलं आहे तर ह्याचा निषेध करतो आणि च्या माध्यमातून जी कपात होते आहे ती उद्योगपतींना आहेत तर ह्याचा आम्ही निषेध करतो आणि जाहिरात जाहिरात बाजीसाठी वापरताय तर म्हणून ओपीएस ही लागू झालीच पाहिजे हा आमचा हट्टा एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट